तर देहूतून आता तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि पालखी सोहळ्यामध्ये आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा उपस्थिती लावली. देहूमध्ये जाऊन तुकोबांच्या शिळा मंदिराचं फडणवीस यांनी दर्शन घेतलं. तसंच पालखी प्रस्थान सोहळ्यातल्या पादुकांचं पूजन devendra fadnavis यांच्या हस्ते पार पडलं. त्यानंतर तुकोबांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा पुढे सरकला.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी उपस्थित राहिलो. पादुकांची पूजा करून आणि दर्शन घेऊन या ठिकाणी या प्रस्थानाकरता मला स्वतःला सहभागी होता आलं, हा माझ्याकरता अत्युच्च अशा प्रकारचा क्षण आहे. मला याचा अतिशय आनंद आहे. आपल्याला कल्पना आहे की भागवत धर्म आणि वारकरी संप्रदाय यांनी शेकडो वर्ष आक्रमणातूनही आपल्या देवदेश आणि संस्कृतीचं रक्षण केलेलं आहे, आपल्या भागवत धर्माचं रक्षण केलेलं आहे आणि आमच्या आपल्या महाराष्ट्रात आणि देशातनही सगळे भाविक हे पंढरपूरला, पंढरीला पांडुरंगाची चे दर्शन घेण्याकरता त्या ठिकाणी जातात आणि त्यात वारीचं महत्त्व विशेष आहे. आणि आज या प्रस्थान सोहळ्याला येऊन मला अतिशय आनंद झाला आहे.
तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या भेटीचं ऐतिहासिक समूह शिल्पाचं अनावरण केलं. तसंच महाराष्ट्रातील सर्वात उंच अशा 200 फुटी भव्य भगव्या ध्वजाचं राष्ट्रार्पणही यावेळी करण्यात आलं.